पुरुषांची मक्तेदारी असलेल्या किंवा त्यांना परंपरेने मिळालेल्या क्षेत्रात महिलांनी कर्तृत्व सिद्ध केलेलेच आहे. पण घरचा कर्ता गेल्यावर नाईलाजाने अशा क्षेत्रात काम करून कुटुंबाचा गाडा हाकणाऱ्या महिलांचे प्रमाण तसे कमीच. चंद्रपुरातील चंद्रकला गोपाल मोहबे ही अशीच एक कर्तृत्ववान महिला. पतीच्या निधनानंतर तिने त्यांचा पारंपरिक व्यवसाय हाती घेतला. हा व्यवसाय म्हणजे जोडे चपला शिवण्याचा, पॉलिश करण्याचा. पतीचे निधन दोन हजार सहा मध्ये झाले होते. त्यानंतर तिने मुलांचा सांभाळ कसा करायचा असा प्रश्न तिला पडला. पती जिवंत असताना ती रस्त्यावर बसून काम करणाऱ्या पतीचे काम बघायची. हे काम थोडेफार ती समजून होती. यामुळे या कामाशिवाय दुसरे काही आपल्याला मिळू शकत नाही असा विचार मनात आला आणि तिने चंद्रपूर शहराच्या मुख्य मार्गावर जिथे तिचे पती बसायचे त्याच ठिकाणी चंद्रकलाबाईने सुई धागा हाती घेतला. ऊन, वारा, पाऊस सहन करत ती आपल्या दिवसाची रोजी काढते आणि आपल्या तीन मुलांचा स्वाभिमानाने सांभाळ करते. एरवी रस्त्यावर चर्मकार करणारे पुरुषच असतात, पण चंद्रकलाबाईने परिस्थितीवश का होईना या व्यवसायात पाय ठेवला आणि याच भरवशावर तिने कुटुंबाला सावरले. दोन हजार सहा पासून ती हे काम करीत आहे. तिला दोन मुली आणि एक मुलगा आहे. रडत बसण्यापेक्षा लढण्याला प्राधान्य देणारी चंद्रकला प्रेरणादायी ठरली.
माझे मिस्टर मेल्यापासून म्हणजे हा व्यवसाय आहे आमचा. व्यवसाय करताना माझ्या मिस्टरांची तब्येत खराब झाली, ते त्यांची डेथ झाल्यानंतर मी काय करावं असं सुचत नाही होतं. आणि हा आमचा घराण्यातला धंदा आहे आणि धंदा असल्यामुळे कुठं जायचं, काय करायचं, आणि मला सुद्धा येत नाही होतं इथलं कामं कसे करतात हे नाही समजत होतं, पालिश करतात हे एवढं माहीत होतं. आणि माझे मिस्टर बसताना मी येतही नाही होती, त्यामुळे मला काहीच माहीत नाही होतं. आणि कसे कसे खूप वाईट नजरेनं पाहायचा पाहायचे मला, मी येऊन बसायची तर त्यामुळे खूप अशी भीती वाटायची माझ्या मनाला, का कसं वा कसं असे दिवस निघतील आपले, काही समजत नाही होतं. आणि घर कसं चालवायचं तेही नाही समजत होतं. तीन महिन्याचा मुलगा असल्यामुळे मला इथं येऊन बसायच लागलं. माझ्या मुलांचं शिक्षण होतं, शिक्षणामध्ये मला ते त्यांना कसं तरी शिकवावं असं वाटलं आणि ते मुलं शिकले, मी इथं धंदा करत केली आणि माझं घर चालत आहे आता.
ह्याच व्यवसायातून आमचे मुलं शिकत आहे आणि ह्याच व्यवसायामध्ये राहून सुद्धा आम्ही छान घर चालत आहे. कोण आपलं घर चालवणे म्हणजे हेच गरजेचं आहे. ह्या व्यवसायाला झाले पंचवीस वर्ष, पंचवीस ते तीस झाले. माझे मिस्टर चालवत होते, मला वीस वर्ष झाले.